हाय फ्रेंड, तुमचे स्वागत आहे आपले नवीन एका रेसिपीमध्ये. तर आजची रेसिपी आहे नारळाच्या मस्त अशा वड्या. तर तू बघू शकता तुम्ही, एक नारळ घेतलेले आहे, त्याच्यावरचं मी कवच काढून घेतलेले आहे व पूर्ण असं व्हाईट केलेलं आहे. व नंतर मी एक मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेले आहे. तर बघू शकता एक वाटी असा नारळाचा किस आहे. व नंतर त्यासाठी मी साखर घेतलेली आहे पाऊण वाटी. एका कढईमध्ये एक चमचा तूप टाकून त्याच्यामध्ये मी हे नारळाचं ड्राय होईपर्यंत परतून घेत आहे. व नंतर याच्यामध्ये मी साखर टाकून घेत आहे अशा पद्धतीने. अर्धी वाटीला थोडंसं जास्त आहे साखर. हे मिक्स करून घेत आहे व्यवस्थित असं. व मिक्स झाल्यानंतर एकदम साखरेचं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त जसं एकदम हे झालेलं आहे. व नंतर हे पूर्ण पाणी आटेपर्यंत मी याला परतवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मस्त असं आपलं पाणी सर्व ह्यातलं साखरेचं आटलेलं आहे. व नंतर मी एक डब्यामध्ये तूप लावून त्याच्यावरती मी हे बनवलेलं नारळाचं हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. व नंतर ते जास्त गरम असल्यामुळे हाताने काही हे होईना म्हणून पसरवता येईना म्हणून नंतर एका वाटीच्या साह्याने मी हे पसरून घेतलेलं आहे. व नंतर मी हाताने जरासं थंड झाल्यावर व्यवस्थित एकसारखं करून घेतलेले आहे. व बाकीच्या राहिलेल्या खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये ते पिवळ्या कलरचा कलर टाकून मी हे मिक्स करून घेत आहे अशा पद्धतीने, बघू शकता. व आपला कलर एकदम छान असा मिक्स झालेला आहे, बघू शकता. आणि नारळाची बर्फी आपली बनवून मस्तच तयार होणार आहे. तर हे मिक्स केलेला कलर मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. व नंतर पुन्हा एकदा वाटीच्या साह्याने मी एकसारखं याला थापून घेत आहे व नंतर हाताने एकसारखं करून घेत आहे. तर मस्तच असे आपल्या खोबऱ्याच्या वड्या तयार होत आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने मी चाकूच्या साह्याने जरासं गरम असतानाच कट मारून घेत आहे. व नंतर हे मी 2-3 तास असंच ठेवणार आहे. व नंतर मी याच्या वड्या कट केलेल्या नंतर मी काढून घेणार आहे.
व 3 तास झाल्यानंतर मी हे साईडनं हे मोकळं करून घेत आहे व नंतर मी याच्या वड्या काढून घेत आहे. तर आपल्या नारळाच्या वड्या रक्षाबंधनसाठी तुम्ही नक्की करून पहा आणि कशा झाल्या हे सांगायला विसरू नका. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर अशा सुंदर अशा आपल्या नारळाच्या वड्या वडून तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.